एमआयएमची सोलापूरमधील माघार कोणाच्या फायद्याची? सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी दंड थोपवणाऱ्या एमआयएमने अखेर निवडणुकीतून माघार घेतली. ओवेसी यांच्या निर्णयानंतर सोलापुरातील स्थानिक नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली आहे. एमआयएमने सोलापूर लोकसभा मतदारसंघातून घेतलेली माघार कोणाच्या पथ्यावर याची चर्चा सुरू आहे. धर्मनिरपेक्ष मतांचं होणारं विभाजन टळल्यानं काँग्रेसच्या दृष्टीनं एमआयएमची भूमिका फायदेशीर ठरणार आहे, तर भाजपच्या आशांना सुरुंग लागला आहे. ओवेसी यांच्या आदेशानंतर एमआयएमने सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार उभा न करण्याची घोषणा केली आहे. संविधान वाचवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. संविधान वाचवणाऱ्या पार्टीला त्यामुळे येत्या काळात समर्थन देण्यात येणार आहे. त्यामुळे सोलापुरात एमआयएमचा अप्रत्यक्षपणे हा काँग्रेसला पाठिंबा असल्याचं मानलं जाते. मागच्या काही दिवसांपासून एमआयएम सोलापुरामध्ये उमेदवार उतरवण्याच्या तयारीत होती. त्यासाठी वेगवेगळ्या नावांची चर्चा झाली होती. मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांनी एमआयएमच्या स्थानिक नेत्यांची भेट घेऊन त्यांच्याशी लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा केली होती. त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल असं वाटत असतानाच रमेश कदम यांनीच काही दिवसांपूर्वी आपण लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचे संकेत दिले होते. रमेश कदम यांच्या संकेतानंतर एमआयएमने गुरुवारी रात्री पत्रकार परिषद घेऊन सोलापूर लोकसभा मतदारसंघात पक्ष उमेदवार देणार नसल्याची घोषणा केली. त्याचा फायदा निश्चितपणे काँग्रेस होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. संविधान वाचवणाऱ्या पार्टीला येत्या काळात आपला पक्ष पाठिंबा देईल असंही एमआयएमचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांनी सांगितले. मागील निवडणुकीमध्ये वंचित एमआयएम युतीचा काँग्रेसला फटका बसला होता. मागील लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे, भाजपकडून जयसिद्धेश्वर महास्वामी आणि वंचित बहुजन आघाडीकडून खुद्द ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे उतरले होते. त्या निवडणुकीत आंबेडकर यांनी 1,70,000 मतं मिळवली होती. ते तिसऱ्या क्रमांकावर होते. मात्र शिंदे यांच्या विजयाचं गणित आंबेडकर यांच्यामुळे बिघडलं होतं. सुशीलकुमार शिंदे यांचा मागील निवडणुकीत 1,58,608 मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे आंबेडकर यांनी घेतलेली 1,70,000 मतं ही शिंदे यांच्या पराभवास कारणीभूत ठरल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत पुन्हा वंचित आणि एमआयएम फॅक्टर हे काँग्रेसचं गणित बिघडवेल अशी भाजपला आशा होती. मात्र वंचितकडूनही तेवढा तुल्यबळ उमेदवार हा मैदानात उतरलेला नाही, तर एमआयएमने या निवडणुकीमध्ये माघार घेतली आहे. त्यामुळे एमआयएमची भूमिका कोणाच्या पथ्यावर याची चर्चा सुरू आहे.